तर आतापर्यंत आपण ऐकलेले आहेत महांत्यागी बाबा जुमदेवजीची एकशे तीनवी जयंती आपण मानवत आहोत. का मानवत आहोत हे सर्व सेवकांना माहित आहे. कारण आपण दुःखी होतो, कष्टी होतो. दुःख दूर करण्याकरता अनेक प्रकारचे प्रयत्न केले, कोणी जवळ घेतलेला नाही. डॉक्टर सुद्धा आपल्याला दुरुस्त करू शकले नाही, कोणता तांत्रिक मांत्रिक सुद्धा दुरुस्त करू शकला नाही, देवी देवता सुद्धा दुरुस्त करू शकले नाही. शेवटी मरण्याची वेळ आली. मरण्याची वेळ आली म्हणजे आठवण कुणाची येते? भगवंताची. तोपर्यंत भगवंताची आठवण येत नाही. जेव्हा जोपर्यंत डुबत्या व्यक्तीला जोपर्यंत नाकापर्यंत पाणी येत नाही, गळ्यापर्यंत पाणी येत नाही, मरण्याची जेव्हा त्याला भास होते का आता आपण मरणार आहोत, तेव्हा परमेश्वरा मला वाचव, आता मी मरतो. जेव्हा मरतो म्हणतो भगवंताच्या नावावर, तेव्हा परमेश्वर त्याला सांभाळून घेतो. परमेश्वराने त्याला सांभाळून घेतलं. असं सेवकाला सारा जेवढे सेवक या मार्गामध्ये आले, दुःखी कष्टी होते. असे म्हटलं जाते की बारा घाटचं पाणी पिऊन या मार्गामध्ये आलेले आहेत. अनेक प्रकारचे उपचार केलेले आहेत. कोणी व्यसनाधीन होतं, कोणी दुःखाने त्रस्त होता, कोणी टीबीने त्रस्त होता, कोणी कॅन्सरने त्रस्त होता. अनेक प्रकारचे दुःख होते. उपचार करून सुद्धा दूर होत नव्हते. तेव्हा परमेश्वराची आठवण आली, पण परमेश्वर मिळाला नाही. कोणत्याही मंदिरामध्ये परमेश्वर मिळाला नाही, देव मिळाला नाही. अनेक तीर्थस्थान आहेत, परमेश्वराचा शोध घेतला परंतु परमेश्वर दिसला नाही. कोणत्याही संतांनी दाखवलं नाही तर परमेश्वर कुठे आहे. आपल्या पूर्वजांनी सांगितलं का मंदिरात गेलो, दर्शन घेतलं तर देव मिळते, पण नाही, तसं काही झालं नाही. सर्व केलं आपण, जे पूर्वजांनी सांगितलं, कथा केली, सर्व केलं, परंतु हनुमान चालीसा सुद्धा वाचलं तरी पण आराम नाही झालं. मग अनेक वाल्यांना वाटते परमेश्वर यांचा हनुमानजी कोणता आणि आपला हनुमान यांचा आमचा हनुमानजी कोणता, काय याचा उत्तर सुद्धा आपल्या जवळ असलं पाहिजे. तुमच्या आमच्या मंदिरामध्ये आहे हनुमानजी आणि तुमच्याजवळ हनुमानजी आहे तो कोणता, याच्या उत्तर सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे. हनुमानजी काही दोन नाही, हनुमानजी एकच आहे. बाबा जुमदेवजींनी दुःखी कष्टी असताना जीवावर उद्धार करून त्या परमेश्वराची प्राप्ती केली, हनुमानजीला प्राप्त केलं. आता सांगितलं आपला वंजारी साहेबांनी सांगितलं परमेश्वराची प्राप्ती कशी केली, तोच विषय घेणार नाही कारण की वेळ आहे नाही. परमेश्वराची प्राप्ती कशी केली हे सांगितलं आपल्याला. बाबांनी दुःखी कष्टी होऊन जीवावर उद्धार होऊन हनुमानजीला प्राप्त केलं, परंतु पूर्णपणे दुःख दूर होत नव्हते. हनुमानजी शक्तिशाली असून सगळ्या देवी देवतामध्ये शक्तिशाली असून ह्या कल्पना रूपी शक्तीला दूर म्हणजे त्या शक्तीला दूर करू शकत नव्हते. भूताटकी अंधश्रद्धा खूप या समाजामध्ये वाढलेली होती आणि ती अंधश्रद्धा भूतबाधा हे बाबांनी नष्ट केली. अंधश्रद्धेतून या सेवकांना मृत मुक्त केलं. म्हणून आपल्याला बाबांचे आपण या ठिकाणी गुण गावत आहोत. तर हनुमानजी कोणता, मंदिरात असलेला हनुमानजी कोणता आणि या मार्गामध्ये असलेला हनुमानजी कोणता? या मार्गामध्ये फक्त हनुमानजीच नाही, जगातला विधाता परमपिता परमात्मा, त्या परमात्माची सेवा आहे. त्या परमात्माला बाबांनी प्राप्त केलेला आहे, ज्यांनी सृष्टी बनवलेली आहे, तो कणाकणामध्ये हा मध्ये निराकार आहे. त्याला आपण असं डोळ्यांनी बघू शकत नाही. जिथं म्हटलं तिथं त्याचं स्थान आहे. म्हणून आणि हनुमानजीला काय पुसतो, हनुमानजी जेव्हा हनुमानजीला प्राप्त केल्यानंतर बाबा होत होते त्या मुल एका बाईच्या गालाच्या मांस काढ काढत होती त्या भूताच्या. जेव्हा तिच्या अंगात भूत होता, स्वतःच्या गालाच्या मांस लोचून खात होती ते. हा शांताबाई अशा प्रकारचे सैतान होता, ते सैतान दूर करण्याकरता बाबांनी दिवसभर प्रयत्न केले, परंतु ते, ते दुःख दूर होत नव्हते. दिवसभर बाबा मंत्राचा उच्चार करून पाठवत होते. तिथं थोडस बरं वाटत होता, सैतान निघत होता.
आणि अजून घराकडे जायला लागले की पुन्हा सैतान येत होता. असा दिवसभर चालला. बाबांनी दिवसभर उपचार केला. आखरी बाबांनी शेवटी म्हटलं, ए बाई बोले, ये आखिरी फूंक है बोले, इसके बाद में मैं नहीं आऊंगा, ये यहाँ नहीं आना बोले. हे शब्द ऐकून परमेश्वराने बाबाचे शब्द ऐकले आणि परमेश्वर उभा झाला आणि त्या बाईचे दुःख दूर झाले. सैतान पळाला, सैतान गेला. तेव्हा बाबांनी विचार केला की मी आतापर्यंत उपचार केलं, काही झाला नाही. आणि बाबांनी म्हटलं की मैं इस इसके बाद में कोई देव देवता को नहीं मानूंगा. तेव्हा परमेश्वराने तिचे दुःख दूर केले आणि बाबांनी शोध घेतला. हनुमानजीला प्रश्न केला कि संसार में ऐसी कौन सी शक्ति है कि पल में दुख दूर कर सके, अंधश्रद्धा नष्ट कर सके, भूतबाधा नष्ट कर सके. तर हनुमानजीने त्या बाबाला मार्गदर्शन करून त्या परमात्मापर्यंत पोहोचवलेलं आहे. ही साधारण शक्ती नाही, हे त्या परमात्माची शक्ती आहे. म्हणून लाखो लोक, दुःखी लोक या मार्गामध्ये येत आहेत. साधारण आज या जगामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी होऊन गेले. आता सांगतो म्हटलं खूप काही आहे. तीस वर्षाच्या तपस्वी बाबाला उत्तर देऊ शकला नाही, साधी गोष्ट नाही. बाबांना जेव्हा बाबाचे बाबाचा मुलगा नागपूरला येतो अमेरिकेवरून, तेव्हा काही दिवस राहतो आणि महिनाभर दोन जसं त्यांना सुट्ट्या राहत होत्या त्या प्रकारे महिना दोन महिने राहून पुन्हा अमेरिकेला जात होते. तेव्हा बाबा, आई आणि डॉक्टर ठुमरीकर यांची मावशी असे तीन चार लोक बाबाला दिल्लीपर्यंत सोडून द्यायचं आणि त्यानंतर जे जे काही पाहण्यासारखे ठिकाण आहे ते पाहावं असं या उद्देशाने गेले. आणि बाबाला आपला डॉक्टर मनोहर ठोंबरेकरला दिल्लीला सोडून दिलं, विमानतळावर सोडून दिलं आणि त्यांनी विमानाने प्रस्थान केलं. आणि बाबा हरिद्वारला सुरी आणि ऋषिकेशला जे तीर्थस्थान मोठे आहे त्या देशामध्ये ते बघायला गेले. पाहिल्या बाबांनी मंदिर दिसलं, मानव मानवाने बनवलेली कलाकृती दिसली, परंतु भगवान दिसलं नाही बाबाला. मानवाने बनवलेली कलाकृती दिसली, डिझाईनदार मंदिर दिसले, डिझाईनदार मूर्ती दिसली, पण भगवान दिसलं नाही. बाबाने सांगितलं होतं, सेव किसी मंदिर में प्रणाम नहीं करना. बाबांनी सांगितल्यानंतर बाबा लक्ष्मण झुला, तो लक्ष्मण झुला आहे तो वगैरे पाहिलं, मंदिर पाहिलं आणि नागपूरला वापस निघाले की आता नागपूरला जायचं. ज्या ट्रेनमध्ये बसलेले होते, ज्या डब्यामध्ये बसले होते, त्या डब्यामध्ये तीस वर्षाचा तपस्वी होता आणि त्याला भगवे कपडे घालून होता, चिमटा होता हातात होता, दाढी होती, कमंडलू होता त्याच्या हातामध्ये. बाबांनी प्रश्न केला, आप कहाँ से आ रहे हो? बाबाला प्रश्न केला त्या तपस्वीनी. बाबांनी सांगितलं, हम ये हरिद्वार से आ रहे बोले, लक्ष्मण झुला देखा बोले. हो बोले. तो त्या तपस्व्यांनी काय म्हटलं, मंदिर नहीं देखे. बाबाला प्रश्न केला, मंदिर नहीं देखे बोले. बाबा त्या शब्दावर उतरले आणि अच्छी बात निकाली तपस्वी बोले, हमने मंदिर देखे लेकिन भगवान नहीं देखा, इसलिए प्रणाम नहीं किया बोले. ये देश की लोकवाणी है, ऐसे कहते हैं कि इस देश की लोकवाणी है, भगवान को मंदिर में भगवान को प्रणाम नहीं किया, इसका मतलब ये होता है कि भगवान का अपमान किया. आप तपस्वी हो बोले, मेरी कंप्लेंट करो भगवान से बोले, एक व्यक्ति नागपुर से आया और आपको प्रणाम नहीं किया, भगवान को प्रणाम नहीं किया, इस ऐसी मेरी कंप्लेंट करो बोले, और अपना ब्रह्मांड चढ़ा बोले, अपना ब्रह्मांड चढ़ाओ बोले, मैं क्यों प्रणाम नहीं किया इसका उत्तर भगवान को दूंगा बोले, तुमको नहीं देता बोले. ते शब्द ऐकून तो तपस्वी खूप त्याच्या मनामध्ये काय बसलो माहित नाही, बाबाचे पाय पकडले. मैं बोले हरिद्वार से लेकर बद्रीनाथ आश्रम तक जितने भी बड़े तीर्थ स्थान हैं इस स्थान में इतने बड़े बड़े स्थान है, इतने ये बड़े स्थान पे बहुत से सारे तपस्वी देखे, लेकिन आपके ध्येय का तपस्वी मैंने नहीं देखा। बोले आप भगवान को जानते हो? बोले मैं बोले लाखों रुपए कमाया लेकिन भगवान को नहीं देखा। बोले कौन बोल रहा था? तपस्वी बोल रहा था। मैंने लाखों रुपए कमाया लेकिन भगवान नहीं को भगवान को नहीं पाया। बोले आप भगवान को जाते जानते हो? बोले बाबाचे पाय पकडले त्या तपस्वानी. बाबांनी काय म्हटलं? बाबाची साधी राहणी, उच्च विचार, सफेद धोती कुर्ता आणि बंगाली, साध्या मानवासारखं बाबा राहत होते. बोले मैं तो साधारण आदमी हूँ, मेरे पाँव क्यों पकड़ते हो, मैं तो किसी को अपने पैर नहीं पड़ने देता. बाबाची किती मोठी गुण आहेत, बाबा किती आदर्शवादी होते, बाबा किती विचारी होते की बाबांनी भगवंताची जेव्हा प्राप्ती केली तेव्हा भगवंतानी बाबाला म्हटलं आहे सेवक भगवान बन गया. बोले निराकार अवस्थेमध्ये बाबा गेले होते तेव्हा परमेश्वराने शब्द काढले की सेवक भगवान बन गया. बोले सेवक का सर और मेरा धड़ एक हो गया. बोले मेरा धड़ और सेवक का सर एक हो गया, मैं एक रूप हो गए थे. बोले सेवक भगवान भगवंताची भगवंतानी बाबाला भगवंताची पदवी दिली, परंतु बाबांनी स्वतःला कधी म्हटलं नाही आणि कधी पाया पडू दिलं नाही. एवढे त्यागी बाबा होते. त्यागाने सेवा केली, कोणासोबत गुरु गुरु दक्षिणा सुद्धा घेतली नाही. असे आमचे गुरु बाबा जुमदेवजी होते. म्हणून आपल्याला सेवकांना समजायचं आहे, आपल्याला बाबांनी दिलेले तत्व, शब्द, नियम, आपण या मार्गात आलो, दुःखी होतो, कष्टी होतो, एकही असा सुखी व्यक्ती या मार्गामध्ये आलेला नाही. आपण परमेश्वराला वचन दिलं आहे, मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवंत बाबा हनुमान दिलाच नाही. परमेश्वराला वचन दिलेलं आहे, त्या वचनावर आपल्याला जीवनभर चालायचं आहे, जीवनभर पाळायचं आहे. चाहे मरे या जिये भगवत नाम पर, भगवत नाम पर मरे या जिये भगवत नाम पर या मार्गाचे तत्व आहे. या तत्वाने आपल्याला जीवनभर चालायचं आहे. कोणी किती बी आपल्याला बिघडवण्याचे प्रयत्न केले तरी आपण कट्टर ध्येयवादी जर असलो तर आपण बिघडणार नाही.
काय म्हटलं आहे, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, नाहीतर पाहतो काही काही किती आले आणि किती गेले. बाबांनी जे म्हटलं होतं या मार्गामध्ये किती येतील आणि किती जातील, पण ध्येयवादी बस बोटावर मोजण्यासारखे राहतात. बाबाचे बाबांच्या ध्येयाने वागणारे किती येतील किती जातील. तर आपल्याला चांगल्या याच्यामध्ये आपली गिनती झाली पाहिजे असं आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की बाबांनी जे शिकवलं तेच आपण करायला पाहिजे. जर आपण तेवढं केलं तर खरंच बाबाची जयंती आपण मानवली हे सिद्ध होईल. परंतु जयंती आली, आपण जयंती मानवली आणि जसं आपल्याला वाटते तसं वागतो तर तसं चालणार नाही. म्हणून वेळ झालेला आहे आणि या दोन दोन किंवा तीन वर्ष अंदाजे झाले असतील बाबांच्या कर्तृत्वाने, बाल बाबांचे निष्काम कर्मयोगी होते बाबा. निष्काम कर्मयोगी कोणाचेही सोबतही एक पैसा सुद्धा घेतला नाही कोणत्याही सेवकातून, आणि अंधश्रद्धा दूर केली आणि व्यसनातून मुक्त केलं, म्हणून व्यसनमुक्ती पुरस्कार बाबाला आधी मिळाला. आणि आता किती दिवस झाले अंदाजे, बारा तारखेला सामाजिक न्याय विषय सहाय्यक विभाग पुरस्कार वितरण सोहळ्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार बाबांना पुन्हा मिळालेला मिळालेला आहे. तरी सेवकीनताईंनी इकडे येऊन बसावं, भरपूर जागा आहे.